आज आपण येथे किचन किंग मसाला बनवणार आहे. ह्या स्पूनच्या प्रमाणे योग्य प्रमाण घेणार आहे. 4 स्पून शाबूत धनिया आपण घेणार आहे. येथे 4 स्पून धने घेतलेले आहेत. 2 स्पून जिरे घेणार आहोत आपण. 1 चमचा सोंप घालणार आहे. सोंप कमी जरी असली तर काम त्याचं जास्त असतं. 1 चमचा मिरे, शहाजिरे 1 चमचा, 1 चमच्याला कमी थोडी लवंग, 2 मोठी विलायची, दालचिनीचे 4-5 तुकडे. मसाल्याची शान म्हणजे जायफळ, 1 चक्री फूल टाकणार आहे आपण येथे. थोडेसं मेथीचे दाणे टाकणार आहोत. अर्धा टेबलस्पून खसखस, अर्धा टेबलस्पून ओवा. हे आता आपण सर्व मंद गॅसवर भाजणार आहोत. हे सर्व आपण बारीक गॅसवरती भाजून घेणार आहे. एकसारखं हलवत राहूया. आपण 4 स्पून कस्तुरी मेथी घालणार आहोत. आता 1-2 येथे आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. मसाला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. मसाला आपण येथे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आपण यामध्ये आता सुके मसाले थोडे घालणार आहे. सुंठ पावडर अर्धा चमचा, हल्दी पावडर थोडीशी, अर्ध्या चमच्याला कमी पिंक मीठ किंवा काळं मीठ, हिंग थोडासा, मीठ इथं आपण अर्ध्या चमच्यातला अर्धा चमचा घालणार आहे. मिठामुळे चांगला मसाला बारीक होतो. आपण इथे कॉर्नफ्लॉवर आटा 1 चमचा घालणार आहे, त्यामुळे मसाला चांगला बाइंडिंग येते. पिंक सॉल्टमुळे चवही चांगली लागते.
हा आपण मसाला एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, हा खूप छान अप्रतिम असा हा मसाला तयार झालेला आहे. हा मसाला कमी साहित्यामध्ये हा मसाला किती झालाय तुम्ही पाहू शकता. हा मसाला आपण एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवणार आहे. हा भरपूर सारा असा मसाला तयार झाला आहे. घरच्या घरी किचन किंग मसाला तयार झाला आहे. एकदा नक्की करून पहा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.